कधी घालायची?
हा आज अशा प्रकारे पाटी लावलेली आहे. सो आता आम्ही स्टुडिओला आलो आहोत आणि हा आहे जयेश दादा. जयेश दादा माझ्यासोबत फाउंडेशनला होता. फाउंडेशन म्हणजे आम्ही सी ई टी द्यायच्या अगोदर एक कोर्स असतो, त्याच्यामध्ये तो माझ्यासोबत होता आणि तो जे जेचा पासआउट आहे, जे sir J J school of art sculpture. तर आज आम्ही त्याला स्टुडिओला आलो आहोत. स्टुडिओ आहे कुडाळमध्ये आणि तुझ्या स्टुडिओचं नाव सांग, स्टुडिओबद्दल थोडीशी माहिती.
स्टुडिओचं नाव शिल्पधाम आहे आणि स्टुडिओ कुडाळ गुढीपूरमध्ये आहे, मुंबई गोवा हायवेला. आणि इथे फायबर आणि मेटलमध्ये स्कल्पचरची कामं चालतात आणि स्टुडिओ इथे आता नवीन आहे. बाकी कामं आधी मुंबई पुण्यामध्ये चालायची, आता कुडाळमध्ये इथे स्टुडिओ नवीन आहे.
मग तू म्हणजे ऑर्डर्स आणि फ्रीलान्सिंग पण घेतो?
हां, सगळं इथे काम आहे ते कस्टमाइज चालतं. जशी ऑर्डर असेल त्याप्रमाणे मग ते बनवून मिळतं.
ओके, सो आता आपण थोडंसं स्टुडिओ बघूया आणि त्याबद्दल अजून थोडीशी माहिती घेऊन मी तुम्हाला नक्कीच देईन.
हे मी याचे रील्स वगैरे टाकलेले याचे एक दोन तीन चार कामाचे.
कन्सिस्टंट पाहिजे रे.
हम्म.
लाव काजी
काजी.
ते का ते का काजी कसे काढतात ते माहिती नाहीत मला.
काढायला येताव गाय मंडळीनू.
ते का दाखवतो कसे काजी काढतात ते.
आणि थंय एक स्पेशल गेस्ट येतलो.
होय.
होय, मग
हा.
हे काय आहे नवीन तुमचं काय
काय?
तुला माहिती नाही जसं काय स्पेशल गेस्ट
इथल्या?
नाही.
हा.
मग
तुला माहिती आहे ना स्पेशल गेस्ट येणार आहे?
हा हा स्पेशल गेस्ट येणार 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 येणार.
येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे. सरप्राईज आहे.
काय सरप्राईज?
मला मला काजी काढायचं माहित नाही, कारण आमच्याकडे कोण काढत नाही.
गौरी काजी काढूक शिकूचा.
काढ आणि जेव्हा काढतात तेव्हा मी नसते, तेव्हा माझे काहीतरी एक्झाम्स असतात किंवा लेट येते, मे महिन्यात येते, असं काहीतरी होतं. आणि माझी जी आजी आहे ती आमच्या खालच्या घरात राहते, तर तिला आता काही जमत नाही काजी वगैरे काढायला. सो इथे मालवणला आल्यावरती अमोल जिकडे राहतो तिकडे मस्त त्यांच्या बागा वगैरे आहेत आणि तो त्यांनी एक्सपिरियन्स केला सगळ्या गोष्टी. आणि इथे येऊन आरुश्री वहिनीनी सुद्धा त्या गोष्टी एक्सपिरियन्स केल्या, तिच्या माहेरी पण केल्या, तर ती आता मला दाखवणार आहे. Let's go guys.
चला.
चला चला,
त्याचा शॉर्ट नाही घेतला एक.
घेतला
घेतला मी, घेतला
कधी घेतला?
मगाशी.
व्हर्टिकल घेतला.
हा.
मध्ये
आम्ही आम्ही नदीत गेलेलो, माझ्या आठवतंय सगळे असे लाईन मध्ये.
काय? फरसाण काय मग वाटलं शेंगे असत.
माका दी फरसाण आणि चाय. ए नको देतो
दिगो हो दी
तुला नाही देत, तुला नाही देतो, मैं नहीं दूंगी.
काय
आम्ही तो अच्छा, इथं बोलत नाही.
आणतो
रे.
हो. तो स्पेशल गेस्ट कोण आहे तो?
नाही, मला नाही माहिती.
काय तुमका माहिती नाही? काय एक अंदाज तुमचो?
No idea.
हा नाही, जाऊन दे मग, थंय गेल्यावरच बघा.
सांगा.
नाही, थंय गेल्यावर बघा रे माहिती तो
सांगण्यात ती
नाही, काय
स्पेशल गेस्ट.
मजा नाही, ती बघण्यात आहे.
आयडियाच नाही. म्हणजे येतलो कोण माणूस काय?
हो मग मोठं माणूस आहे, मोठं माणूस आहे,
बघ रे, स्पेशल गेस्ट आहे तुझ्यासाठी खास.
अरे आमका काय माहितीच नाही.
दिलदार माणूस, कोकणातलो दिलदार व्यक्तिमत्व.
मंदार मंदार येतात काय?
हम्म रे बघ रे तू फक्त.
कोण लगेच जात
<laughs> लकी दादा at the rate Malvani life.
झालं, तू माझं नाव कसं घेतलं? <laughs> आता मी अकरा तारखेला येतो येत दादा या, तुझ्यासाठी नाही येणार, पप्पांसाठी येणार, तुझ्यासाठी नाही येणार.
देख रहे हो ना?
ऋत्विक मला बोलतो, अं, ऋत्विक काय मला बोलतो माहितीये?
नाही नाही, आमची नाही, आमची
अरे पण ते कोणाचेच नाही झालेत बघ तरी.
ऋत्विक मला साईडला घेऊन बोलतो की अं,
ए, काय काय चोर चोर चोर.
गे.
कमेंट येतलेच.
समोरून गाडी आलेली आहे,
I think मंदारचीच आहे.
समोरून गाडी आलेली आहे
ऋत्विक मला ना असं गपचूप साईडला घेऊन जातो, मला बोलतो तुला ना उद्या एक काम करायचं आहे.
आमचं मंदार येतं वाटतं.
म्हणलं, काय?
आणि समोरून गाडी आलेली आहे आणि हा आहे मंदार चव्हाण.
उचल हातात. जातो. चल काळजी चला.
चल
आयुष्यात बघ.
तर तुमका वाटत असत ह्यो गेस्ट हा, तर ह्यो गेस्ट नाही.
हा,
यो यो हैलाच, हैलाच म्हणतात ना इथल्याच, हैलोच.
हैलोच. पोरगे असला तर हैलाच, पोरगो असलो तर हैलोच.
एक दोन तीन.
आणि कोकणचा रानमेवा उचल उचल
उचल उचल.
उचल, ये हमारे इधर ऐसा गिरा हुआ मिलता है.
रस लागतो बा
चल चल
एवढाच.
ते ना कपड्याला लावू
पूर्ण हात.
बघ
हा,
नकोस, तो डाग जात नाही.
सोना
पॅन्टला लावू नको.
हम्म.
कभी कभी डाग अच्छे होते. खा तू.
माझ्या टी शर्टची वाट लावली.
नाही
खाऊ नाही शकत तो, हे झालं.
खराब झालाय दुसरा आता काढायला पाहिजे
नको, ह्यो नको खाऊ, आपण दुसरं काढू,
ह्यो नाही हो.
तिकडे असते तर.
दुसरं काढू.
हम्म.
आणि दहा रुपयाची कमाई केली आहेस तू आज. वर काय आहे सांग?
फणस.
फणस नक्की बघा.
हा हो हा, ते छोटे फणस भाजीला वापरतात एवढं पण माहिती आहे.
हो हो
आणि गा
गा गा गा गा गा. आमल्याची वीर,
ए मिनी ब्लॉग घे, मिनी ब्लॉग घे.
आमल्याची वीर.
खेड दापोलीच्या हायवेला पुरुष गाव आहे.
ओके, दापोलीचा पोरग्या
मूळ दापोलीतला असं पण मागा मालवणी येता.
पिशवी कुठे आहे?
येता.
काय समजली?
पिशवी खया?
पिशी, अरे पिशी
हे बघा.
काय
तू काढ. हा
जा काढ.
कसं काढायचं?
तो बघ हातान
हा,
हातान काढ, तर हात पत्ता नाही, हातान काढ. थांब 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 थांब.
वागतला
असं नाही, पहिल्यापासून बघ.
वर्टिकल
<laughs>
वर्टिकल कोणीतरी घ्या.
लगेच सुटतो सकाळी नाही येतो.
लगेच येतो. काका काय वरतीच राहिली काय?
काय माहित काहीतरी पडली.
अरे देवा, अरे गोळा करता शिकता गोळा करू. तुला काजी म्हणजे काय असं माहितच नाही काय का म्हणजे असं वाले बघितले म्हणजे हे केलंय का कधी?
माहितीये हे बोंदू
बोंडू.
ना, बोंदू ना, आणि हा काजू.
होय होय.
ह्याला ते आता तुम्ही कसं ते ओलं करून केलं, काढलं ना,
काय ओलं करून काढलं?
हे हे कसं काढतात आतलं,
ते ओले ते ती बघ ती फका.
ते ओले ते वेगळे पक्का ते कसं.
मग हे काढतात, कसे रोस्ट करतात
हे काय पक्को.
हा
ना, हा, चुलीवर भाजायचे आणि मग ते फोडायचे.
हे चुलीवर भाजायचे आता जाऊन.
हा.
यस.
हा,
मग त्याच्यातलो आतलो गर काढायचो आणि त्याच्यानंतर तो परत चुलीवर नाही ह्याच्या नाही चुलीत नाही टाकायचो, तव्यावर ना तूप लावायचो आणि सोडायचो आणि भाजायचो, मस्त लागतं. बघ कधीतरी खाऊन. तू घाल कधी
नाही नाही.
घे ना एक एक वर्टिकल, एक वर्टिकल मार ना तिचा,
नाही तूप लाव, गावठी तूप लावून ना, गावठी तूप लावून ह्या करायचा, भाजायचे, मस्त लागतं. तांबूस तांबूस होतात ना, भारी लागतात.
हा.
तिचा एक वर्टिकल मार ना उचलताना चार पाच असे. अजून काय माहिती आहे? तर सगळ्यात मोठा माणूस आलेला आहे तो म्हणजे हबीबी.
वाल्ला हबीबी, हम कोकण में काजी खाने आती,
Come to come to Kabibi, come to Konkan Kabibi. गरम होत
हम सुबह की लेमोझिन पकड़ के आती, हमरी लाल परी लेमोझिन.
हे होतो काय मोठं माणूस.
हो,
तो
हे बघा मोठा माणूस.
मला वाटलं रेनकोट घातला त्याने.
पाव किलो
काय केलं हे बघ.
हमका भाजी देवा पाव किलो. ये हमरा
कुकरची कुकरची
कुकर का सीटी नहीं बोलती इसको. ये हमरा ताज होती ताज, ये ऐसा डोक पे डालती. ये हमरा, हम खाली काजी का एक्सपीरियंस लेने इधर आती. ये हमरा आग किधर होती, ये हमरा आग किधर होती.
तर ह्यो
वल्ला
तर ह्यो होतो मोठो माणूस. सरप्राईज.
तुमरा होने के बाद ये नीट करती.
काय करू?
हम्म, का रे
हम्म
आमच्या काजीत कोण इलो?
मारा रे याला, मारा मारा पकड.
वल्ला हजार रुपये किलो असणारा काजी का भाजी खाणे आत वली काजी.
हबीबी आ गया.
मित्रांनो, झालं ना,
झालं.
संपला ना?
ही सरडा बघ कसं
कसं आहे? ए ए
मला वाटलं सुटला का.
ए
मस्त आहे रे. मी
हम्म.
डेथ प्रेडिक्ट करते.
हम्म.
वाराणसीमध्ये चंद्र, मी नाव सांगते तुला, चंद्रगुप्त की चंद्ररूप चंद्र असं काहीतरी आहे. तिकडे गेला ना तर आपण वेलमध्ये बघितलं आणि वेलमध्ये जर आपली सावली दिसली नाही तर सहा महिन्यात काही होऊ शकतं किंवा आजारी पण पडू शकतो.
वा.
आणि सावली दिसली तर नॉर्मल असं.
ओके, तर किती काजी काढलात?
संध्याकाळचे जाऊ नको तो.
सावली दिसायची ना.
किती काळजी काढलं वहिनीत माहिती
पाच किलो.
किती किलो? पाच किलो झाले. तर याच्यातले चार एक किलो तर हिनाच उचलले नाही असतले.
होय.
चार काय जास्तच उचलले नसतले. आम्ही काय दहा एक पाव किलो, तू पाव किलो ना
तेवढी.
एवढीशी.
आम्ही रील बनवत होतो आणि त्याच्यात माझी मम्मी, आमची स्टोरेज फुल झाली.
रिळा करा, रिळा रिळा करा, रिळा. चलो बाय बाय.
आता जाऊन मस्त आरुषी वहिनीच्या हातची चहा पितो. पाव
आणि उरलेले घावणे येऊ खा. असं खाल्लं नाही ना सकाळी? काय गो पळतं गो, घावणे खावचे होत.
खाणार.
कोरी चहा आणि घावणे खाणार ना सिमरन? हम्म, खाशील ना आरुश्रीच्या हातचे घावणे आणि कोरी चहा?
राज राज
हम्म, राज खाई राहता रे, थंय राहता रे, पुढे वरच्या वाडीत राहता.
पुढे
तो राज नको मला,
तो राज नको आहे
ओरिजिनल राज पाहिजे.
ओरिजिनल. आमच्याकडे ओरिजिनल राज मिळणं कठीण आहे. प्रभ सिमरन, प्रभ सिमरन माहिती आहे कोण?
कोण
प्रभ सिमरन, प्रभ सिमरन पंजाब चो ओपनिंग बॅट्समन.
हे बघ, हे काय कर
अहो
काय नाही
करवंदा.
ते हे काय आपण त्या दिवशी ते रिंग्याचं बनवलेलं ते असं
नाही नाही ते
नाही नाही,
माहिती दिसतं लागेल.
उंबर आहे. उंबर
ते बघ खाली आहे, खाली आहे बघ,
अरे झूम होत आहे कुठे?
खाली आहे बघ, खाली हे बघ इथे खाली.
काय म्हणतात आहे का?
माका वाटतं उंबर.
उंबर. कोलक माहिती असेल त्यांनी कमेंट करून सांगा.
कन्फर्म नाही मी नाईन्टी nine point nine.
कन्फर्म नाही. Okay
आपण सेल्फीच नाही काढला थंबनेलसाठी.
चला काढा.
चल सेल्फी काढ.
Bye bye, tata sky.
हा आता तेच करावं लागेल. बंटी आमचा व्लॉग चालू आहे. सो आता आम्ही अमोलकडून निघतोय आणि सिद्धू आला आम्हाला घ्यायला.
हो, आणि ही आमची वहिनी.
चांगलं सांभाळ, चांगलं सांभाळ, चांगलं सांभाळ.
वहिनीसाठी thank you so much दोन दिवस आम्हाला सहन केल्याबद्दल.
कशाला?
थांब रे, ए, थांब बाबा.
ह्याच्यात काय एवढं?
पण ते येत आहेत अकरा तारखेला माझ्याकडे.
कॉपीराईट बसा, तू बोला नको. मी रिटायर होतोय काय?
सो अकरा तारखेची आता वाट बघणार आहे, खूप मजा येणार आहे.
रिटायर झालो रे.
अकरा तारखेला काय आहे ते तर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगणार आहे. त्याचा ब्लॉग तर वेगळा येणारच आहे आणि त्याचा ब्लॉग बंटी शूट करणार आहे.
कोणाचो?
अकरा तारखेचा ब्लॉग शूट करशील ना? बस विषय. सो टाटा, बाय बाय.
तू नाही हं?
मी तर मला बोललास ए
काय तो म्हणतोय, रोहित म्हणतोय मी आणि सिद्धू नाही येत आहे अकरा तारीखला.
थांबा जरा, नंतर बोलते.
नंतर.